श्रीरेणुका मातेचे अष्टक. अखिल पतितांची दुरितकृती केली, पतित पावन ही कीर्ती आय केली. म्हणून पडलो येऊनी तुझ्या द्वारी, लाज याची रेणुके तुला सारी. मूळपीठे स्थापुनी वास केला, सतत जपलो मी नाम मालिकेला. बहुत दिनगे घातली तुझी वारी, लाज याची रेणुके तुला सारी. जरी आम्ही स्वार्थ काम साधू तरी, लोकांनी मानिले साधू तुला नावाची दाखविला थोरी, लाज याची रेणुके तुला सारी. नसे ब्रह्मांडी दाखवितो थोरी, लाज याची रेणुके तुला सारी. नसे ब्रह्मांडी तुझ्याविन कोणी, आता वेगे उडी घाली वनी. त्रिविध तापली असे भारी, लाज याची रेणुके तुला सारी. गृही व्यापले कामधेनू माय ग्राम लोकासी, ताक मागू काय कृपेये म्हणतील निवेदिती हा भिकारी, लाज याची रेणुके सारी तुला सारी. जन्मता गांजे सिंहिणीचे तोक, ग्राम सिंहाचे संगे करी शोक. जंबुके भय कपघ शिकारी, लाज याची रेणुके तुला सारी. होय सर्पाची दासी गरुडमाता, गललाने वैद्याची रडे कांता. समर्थाचा आश्रित करी चोरी, लाज याची रेणुके तुला सारी. तुझ्या नामी विश्वास अल्प नाही, म्हणून घाते दुष्कीर्ती कल्पनाही. पतित पापी मी परम दुराचारी, लाज याची रेणुके तुला सारी. तुझ्या चरणाची भेट द्यावी वाटे, परी नेते प्रारब्ध अडविते. गळा पडली दृढ संचितांची दोरी, लाज याची रेणुके तुला सारी. अह दारिद्री पीडित गृह द्वारी, कर्जदारही धावुनी येती सारा. रोगाचा दाटली उभारी, लाज याची रेणुके तुला सारी. चलित दिवसाची सारथी काकी मामी, परी निर्वाणी कुणी न ये कामी. निर्दयाची म्हणिती ते शिसारी, लाज याची रेणुके तुला सारी. पहा बुडतो दुःख सागरासी, काशी बसलिया तू स्वस्थची घरात. कृपावंत ही विनंती अवधारी, लाज याची रेणुके तुला सारी. सर्व माझे अति हारले उपाय, म्हणून अंबे धरिले तुझे पाय. विष्णुदासाची दीनजननी तारी, लाज याची रेणुके तुला सारी.